आनंदाचा, उत्साहाचा आणि नवचैतन्याचा गौराईचा सण सोलापूर शहरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास गौराईसह पिलवंडाचे भक्तांच्या घरोघरी आगमन झाले. त्यानंतर बुधवारी सकाळी गौराईची प्रतिष्ठापना करण्यात आली. आकर्षक सजावट आणि विविध प्रकारच्या देखाव्यातून गौराई सजली. दुपारी 12 वाजता पूजा आणि धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. सुवासिनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान सुवासिनी महिलांचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गौराईचा देखावा भक्तांसाठी खुला करण्यात आला. विजापूर रोड सैफुल येथील डॉक्टर मनोज देवकर आणि महेश देवकर यांच्या परिवाराकडून पर्यावरणपूरक गौरी देखावा तयार करण्यात आला. वडाच्या झाडाला वटसावित्रीची पूजा करत असलेल्या महिला हा देखावा साजरा करण्यात आला. तसेच शेतातील शेतकरी, बैलजोडी, बैलगाडी, गाय वासरू अशा ग्रामीण भागातील शेतीविषयक देखावा साजरा करण्यात आला. झाडे लावा, झाडे जगवा, घरटी लावा, पक्षी वाचवा असा देखावा दाखवण्यासाठी पक्ष्यांचे घरटे सर्वांनी लावले पाहिजे हा संदेश देण्यासाठी पक्षाचे सुंदर असे घरटेही ठेवण्यात आले होते. पर्यावरणपूरक देखावा पाहण्यासाठी आणि गौराईचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.